एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांकरता घरपोच वाटप होणाऱ्या मल्टी मिक्स सिरीयल्स अँण्ड प्रोटीन खाऊच्या पॅकेटमध्ये चक्क मेलेला उंदीर आढळून आला आहे. यामुळे लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात असणाऱ्या वडखळमधील ही घटना आहे.
दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडखळ ग्रामपंचायत हद्दीमधील अंगणवाडी क्रमांक दोन मध्ये तुम्ही पाहू शकाल की काल जे महाराष्ट्र शासनाच्या कडून जे पोषक आहार जो दिला जातो ते शून्य ते तीन वर्षापर्यंतच्या मुलांना, तीन तीन ते सहा वर्षापर्यंतच्या मुलांना जो आहार दिला जातो त्यामध्ये तुम्ही पाहू शकाल की त्या जी ready mix cereals and proteins नावाचं जे पाकिट दिलं जातं, जे पोषक आहार म्हणून दिलं जातं, त्यामध्ये एक मेलेला उंदीर, जो मेलेला उंदीर त्या आहारामध्ये सापडला. आणि जर अशी प्रकारची घटना जर घडत असेल तर जी लहान मुलं, अगदी बालक, जे शून्य ते तीन वर्षापर्यंतचे बालक, गर्भवती महिला, स्तनदा माता यांना जे पोषण आहार दिलं जातं त्यांच्या जीवाशी खेळायचा प्रकार हा राज्य सरकार करत आहे. ही जी यंत्रणा आहे, जी अगदी पोषक आहार त्यांना द्यायला पाहिजे, ते आज पोषक आहार नसून भक्षक आहार हा देत आहेत. आणि असा जर प्रकार या रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात जर घडत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सदर संबंधित अधिकारी वर्ग आणि संबंधित कंत्राटदारावरती जर निलंबन नाही केलं तर या जशाच तसं उत्तर देईल एवढं नक्कीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.